हाय, नमस्कार. मी पूजा, Marathi Manoranjan Vaahini वर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर लवकरच संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा नवा सिनेमा आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय आणि आज त्याचा एकदम भव्य दिव्य असा ट्रेलर लॉन्च सोहळा झा- पार पडला आणि त्यानिमित्ताने माझ्यासोबत या सिनेमाची मुक्ताई आणि निवृत्तीनाथाचे म- मोठे बंधू माझ्यासोबत आहेत, म्हणजेच नेहा आणि अक्षय आहेत. खूप खूप स्वागत तुमचं दोघांचं. कशा आहात?
खूप छान. खूप अ, काय म्हणू, इतकं भारावून टाकणारं आत्ताचं वातावरण होतं आणि ट्रेलर बघितल्यावर इतके गूजबम्प्स आले आहेत, इतका पोटात गोळा आलेला आहे, अंगावर काटा येत होता. त्यामुळे हे सगळं वातावरण इतकं असं एक वेगळंच आहे की त्या वातावरणात थोडंसं रमावंसं वाटतं.
अक्षय, काय सांगशील, कशा आहेत?
खूप अ, कमाल भावना आहेत. म्हणजे खरं तर सांगायचं झालं तर मी ब्लँक आहे की अ, इतकं सुंदर आणि इतकं दैवी दिसतंय हे सगळं आणि पुन्हा अनुभवायला मिळणार आहे. लहानपणी पाहिलेल्या गोष्टी आता पुन्हा रिकलेक्ट होणार आहेत. अ, यात निवृत्तीनाथांची भूमिका केली हा हा भाग पूर्णतः वेगळा आहे, पण एक ऑडियन्स म्हणून मला सुद्धा बऱ्याच गोष्टी पुन्हा एकदा शिकायला मिळणार आहेत आणि हे सगळं बघताना मी पूर्णतः ब्लँक आहे. आणि अ, बऱ्याचदा ब्लँक राहणं फार छान असतं, त्यातनं माहिती नसतं आपल्याला काय मिळणार आणि देवकृपेने आणि विठ्ठलाच्या कृपेने खूप काही मिळेल आणि ते हा चित्रपट आणि हा ही भूमिका मिळूनच सुरुवातीपासूनच मिळालं, त्यामुळे अठरा तारखेनंतर अजून खूप काही मिळेल.
नक्कीच अं, नक्कीच होऊ दे असं सगळं. अं, पण आता आपण भूमिकेविषयी विचारूया. तर कशी मिळाली भूमिका, ही भूमिका तुझ्यापर्यंत कशी आली आणि जेव्हा कळलं की तू करणार आहेस, काय मनात भावना होती?
अ, खरं सांगायचं तर अ, दादा असं म्हणतो की अ, मी अगदी प्रसादासारखी आली आहे त्याच्याकडे, असं दादा तो म्हणतो. अ, गंमत गमतीशीर किस्सा आहे हा खूप. म्हणजे अ, माझ्या नाटकाचा प्रयोग होता आणि त्या दिवशी माझ्या आईचा वाढदिवसही होता. तर अ, ते सगळं झालं आणि मी घरी जात होते. तर मला ऑफिसमधनं दादाच्या ऑफिसमधनं फोन आला आणि माझा एक मित्र अ, काही फोटोज त्यांनी दाखवले होते. जनरल दादा काही फोटोज बघत होता, तर माझ्या नाटकाचा एक फोटो बघितला आणि शेजारीच माझा मित्र तिथे बसला होता. तर त्यांनी म्हटलं की ही माझी मैत्रीण आहे, तर हिला बोलवू शकतो का? मला पटकन त्यांचा फोन आला, मी ऑफिसला गेले दादाच्या, आईला घेऊन गेले मी. आणि अ, साधारण एक पाच दहा मिनिटात त्यांनी मला ताटविघ्नाचा प्रसंग वाचायला दिला. मुक्ताई जे त्याचं एकल नाट्य आहे त्याच्यातला तो प्रसंग तो वाचायला दिला, तो मी वाचला आणि त्यात असं झालं की ओके डन, आता एक परवा असं असं आहे तर तू ये. आणि तिकडनं कट मी परवाच्या त्या म्हणजे त्या पुढच्या वाचनाला गेले आणि तेव्हा मला असं होतं की माझ्याबरोबर अजून कोणीतरी असतील, एक चार पाच मुली तरी असतील किंवा त्यांच्यातनं एखादी मुलगी, म्हणजे आमचं वाचन असेल. पण ते उलटच होतं की दादा सगळी स्क्रिप्ट वाचून दाखवणार होता आणि तेव्हा त्यांनी ओळख करून देताना की अरे ही आपली मुक्ताई अशी ओळख करून दिली. सो तेव्हा मला कळलं की अच्छा आपण आपली निवड झालेली आहे. तर फारच एक दहा मिनिटात लॉक झाले असा एक तो छोटासा किस्सा होता. आणि अ, फार वेगळंच आहे हे सगळं. म्हणजे मुक्ताई म्हणजे पहिलाच चित्रपट आहे तोही मुक्ताईंचा आणि ती मध्यवर्ती भूमिका अ, साकारायला मिळणं हे खरंच भाग्य म्हणू, पूर्वजन्मीची पुण्य म्हणू, काय म्हणू, म्हणजे की याहून काय पाहिजे आता आपल्याला, असं खरं.
ह्या फिलिंग येत होती. बापरे! आणि मुळात दिग्पाल दादा म्हणजे ज्याच्याबरोबर काम करणं हे अनेकांचं स्वप्न असतं आणि पहिल्या चित्रपटाचं एवढा सुंदर अनुभव म्हणजे दिग्पाल दादा हा इतका हुशार आहे ना, कारण म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीबद्दल इतक्या करेक्ट सांगतो ना की त्या पहिल्याच ह्याच्यात आपल्याला शिकायला मिळतं. आणि मग बाकी पण सगळी लोकं कमाल, म्हणजे मृणालताई आहे, स्मिताताई आहे, अजय दादा आहेत, समीर सर, म्हणजे किती नावं घेऊ, योगेश सर आहेत, मनोज सर, म्हणजे अक्षरशः असं होतं की केवढी मांदियाळी, जसं आपण म्हणतो संतांची मांदियाळी, की ही खरंच एक मांदियाळी आहे आणि अशा लोकांबरोबर काम करायला मिळणं हेच फार वेगळं. त्यामुळे हीच म्हणजे बापरे हे जमेल ना आपल्याला, हीच माझी पहिली रिॲक्शन होती. आणि कुठेतरी ही माझ्या आजीची इच्छा होती की मला तिला मुक्ताई म्हणून बघायचं होतं कधीतरी, तर ती अशी इच्छा, तिचं मॅनिफेस्टेशन असं मी ते म्हणेन की ते असं पूर्ण झालं.
खूप छान, खूप छान. निवृत्तीनाथ कसं कसा अनुभव होता?
अ, खूप दै खूप दैवी अनुभव होता आणि अ, माझ्याकडे ही भूमिका अ, म्हणजे दादाचा फोन आला होता मला, तो एका रियालिटी शोला भेटला होता आणि तो म्हणाला होता की लवकरच काम करूया आपण एकत्र.
कशी आली भूमिका?
आणि ते काम हे असेल हे मला अजिबात वाटलं होतं, कारण माझ्या पर्सनॅलिटीकडे पाहता असा रोल ऑफर करणं हे फार दूरची गोष्ट आहे. मुळात मी स्वतः व्हिज्युअल करू शकत नाही या गोष्टी, तर अ, समोरच्याने हे व्हिज्युअल करणं हे खरंच माझं पुण्य किंवा माझ्या आईवडिलांचं पुण्य. अम, आणि त्याने फक्त फोन केला आणि म्हटलं की अमुक अमुक महिन्यात तू फ्री आहेस का, काही करतोयस का? म्हटलं काही नाही करत आहे, तर आपण लवकरच भेटूया. आणि हा म्हणजे ही भूमिका माझ्या पदरात लगेच पडली आणि एवढी मोठी भूमिका माझ्या पदरात पडली फक्त एका फोनवर.
नक्कीच. आणि जसं तू आता म्हणाला की तू स्वतःला व्हिज्युअल नाही करू शकलास त्याच्यावर, पण जेव्हा हा सगळा गेटअप करून जेव्हा तू आरशासमोर आला असशील आणि पहिला टेक द्यायची वेळ आली, काय भावना होती मनामध्ये स्वतःला बघून?
अ, खूप खूप जास्त अ, भीतीयुक्त जबाबदारी होती. म्हणजे अ,
आदर
हा सॉरी आदरयुक्त जबाबदारी होती आणि भीती होती. अ, पण अ, ती भीती दूर करणारा माणूस समोर बसला असल्या कारणाने ते अ, अगदीच ईज होतं आणि ते होत गेलं म्हणेन मी. अ, ते अ, तिकडचं वातावरण तसं झालं होतं आणि एका वातावरणात तुम्ही गेल्यानंतर अ, तिकडचं जे वातावरण असतं त्याप्रमाणे तुम्ही घडता किंवा त्या त्या गोष्टी आमच्याकडनं ईज होत होत्या. आणि म्हटलं तसं की समोर निवृत्तीनाथ बसले होते, म्हणजे दिग्पाल बसला होता.
तुझ्या तुझ्या आयुष्यातला निवृत्तीनाथ अं, दिग्पाल दादा आहे.
आमच्या सगळ्यांच्या आयुष्यातला
सगळ्यांसाठीच आहे आमच्या.
अगदी खूप छान. अं, मुक्ता, ट्रेलरमध्ये तुझा एक डायलॉग आहे, इतका सुंदर मराठी तुझं त्याच्यात ऐकू आलंय ना, तर ह्या सगळ्यासाठीची तुझी तयारी कशी होती?
अ, ह्याचं संपूर्ण क्रेडिट हे दिग्पाल दादा आणि आम-, आमचे, त्याचे अर्थात आणि आमचेही गुरु शामराव जोशी यांना जातं. कारण, अ, आम्ही अक्षरशः म्हणजे स्वरलिपी म्हणजे अगदी ऱ्हस्व दीर्घ ह्याचाही अभ्यास केला आहे, आम्ही खूप वाचलेलं आहे. आणि, अ, शामराव जोशींनी आणि दादांनी आमच्याकडनं अक्षरशः अ आ इ ई हे पण म्हणून घेतलं. म्हणजे अक्षरशः आपण एखाद्या बालवाडीतल्या मुलाला आपण जे शिकवतो ते त्यांनी आमच्याकडनं करून घेतलं आणि कदाचित त्याचं फळ हे आपल्याला इकडे असं दिसतंय की ते मराठी फार सुंदर ऐकावंसं वाटतंय आणि त्याच्यावर सगळं खूप छान, कारण हे आधी काम आमचं झालेलं आहे.
मुळाक्षर
मुळाक्षर.
अक्षरं आमची, अ,
मुळाक्षर, हा म्हणजे लहानपणी आम्हाला मुळाक्षरं शिकवली होती, पण त्याचे अर्थ आणि त्याचं त्याचे स्वर काय असतात हे आम्ही या या वर्कशॉपमधनं शिकलो.
हे नव्हतं माहिती. हे ह्या की हे खरंच आपल्यालाही माहिती नसतं की अच्छा हे असं म्हणतात का नाही. आता ऋचा उच्चार जो आहे आपण रू वगैरे म्हणतो, तर शामरावनी ते शिकवलं की रू, हृदय. तर हे खूप छोटे छोटे आहेत की जे कानांना खूप छान ऐकायला भेटतात. आणि मग शामराव म्हणतात की ते भावरूप जे आहे ते ओळखलं पाहिजे आणि ते दिसलं पाहिजे समोर. जो शब्द म्हणणार आहे कृष्ण आपण म्हणतो तो कृष्ण दिसला पाहिजे. तर त्या प्रत्येक अक्षरावर, त्या प्रत्येक स्वरावर त्यांनी आम्हाला कसं काम करायचं हे खूप शिकवलं.
छान. अ, ताई, ही अ, जे तीन भा- भाऊ या सगळ्यांची ही जी गोष्ट आम्हाला दिसणार आहे, ही हा हा बॉन्ड तुमचा दिसण्यासाठी सेटवरती कसं तुमचं सह होतं, कसा बॉन्ड झाला आणि मग तो तुम्ही कसा पडद्यावर उतरवला?
हा बॉन्ड सेटवर आधी झालाच नाही. हा बॉन्ड दादाने आणि जसं म्हणाले की आमचे गुरु शामरावजी, त्यांनी हा, त्यांच्या वर्कशॉपमधनं हा ऑलरेडी क्रिएट झाला होता. आणि अ, त्यांनी आमच्यावर जी मेहनत घेतली ना ती सेटवर त्यामुळे सोपं गेलं, कारण तीन महिने जवळजवळ काम करत होतो अ, या सगळ्या गोष्टींचं, आणि फार त्यामुळे ईज झालं. मी म्हणेन की सेटवर बॉन्ड होण्यासाठी वेगळा वेळ लागला नाही, कारण त्या आधीच सगळ्या गोष्टी केल्या होत्या. सीन टू सीन आमचे वर्कशॉप झाले होते, त्यावर त्यांचं म्हणणं काय असेल किंवा तुम्हाला काय वाटतं, अ, जसं ही मगाशी म्हणाली की इम्प्रोव्हायझेशन, ते दिवसा अ, म्हणजे दिवसभराचा त्यांचा दिनक्रम काय असेल, या सगळ्या गोष्टींचा विचार करून या सगळ्या गोष्टी आधीच झाल्या.
आणि दोन अडीच महिने हे चाललेलं शूट होतं. या पूर्ण प्रोसेसमध्ये एखादा भावलेला असा सीन म्हणा किंवा एखादा क्षण म्हणा, तो आज सांगा असं वाटतं.
खरं तर मी असं म्हणेन की हा चित्रपटच इतका भावतो ना, त्यामुळे असं वेगळं काय सांगू, पण त्यातल्या त्यात मला, मला पर्सनली नेहा म्हणून एकच सीन खूप आवडतो. तो म्हणजे, अ, त्यांचे सगळी, अम, म्हणजे आपले जे सगळे प्रसंग होते की एक त्यांना प्रूव्ह करावं लागत होतं, प्रूव्ह नव्हते करत पण, अ, सतत काही ना काहीतरी वेगवेगळे, अ, दाखवत होते, टप्प्यात ते, अ, होते. पण ह्या सगळ्यातनं, अ, ते चौघ जण, तो चौघांचा एक वेळ आहे त्यांचा, म्हणजे ते रात्री बसलेले आहेत, शांत बसलेले आहेत आणि माऊली सांगतात की आता मी समाधी घेणार आहे. सो त्या वेळे, वेळेपर्यंत ते चौघं ज्या पद्धतीने बसलेले आहेत आणि ते चौ-, चौघे इतके शांत आहेत की ते अक्षरशः मी म्हणेन प्रेक्षकांना तर नक्कीच आवडेल की ती एक फ्रेम ती माझ्या डोळ्यासमोरून जात नाही. आणि ते मला इतकं आवडतं की ते चौघं, आणि कदाचित हे आपण नाही आहोत, ते तेच आहेत आणि ते, ते आले असतील कदाचित तिथे, त्यांनी ते बघितलं असेल असं वाटतं की तो सीन मला खूप आवडतो. धनु वाजे गुणगुणा हे गाणं तिथे आहे आमचं, तर तेही लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येईलच. पण तो सीन नक्की चित्रपटातला तुम्हाला, म्हणजे चित्रपट तर आवडेलच, पण तो सीन वैयक्तिक खूप सगळ्यांना आवडेल.
तुझा असा कोणता एक क्षण?
सेम शब्दोन शब्दो अगदी कॉपी पेस्ट सगळ्या, म्हणजे अगदी अ, काहीच नाही ह्याच्यात बदल. ती जसं म्हणाली तसंच होतं.
कारण आपण त्या चार भावंडांना तेवढं त्या रिलॅक्स आपण कधीच पाहिलेलं नाही. म्हणजे सतत काही ना काहीतरी प्रश्नांमध्ये पाहिलेलं आहे, सतत काहीतरी, अ, म्हणजे त्यांच्या दृष्टीने त्या कुरघोडी नाहीत, पण आपण सामान्य माणसं त्यामुळे आपल्याला होतं की अरे सतत विचारांना किती भोगावंच लागतं, सतत काही ना पण त्या एका पर्टिक्युलर फ्रेममध्ये ते इतके शांत आणि इतके स्तब्ध आणि बस आता काहीही नाही, म्हणजे सगळं झालंय, आता सगळं छान झालंय आणि आपण सगळं छान होणार आहे. कट्टू व माऊली म्हणतात की आता समाधी घ्यायची, तर तो तेवढा पॅच फारच सुंदर.
असं ऐकताना सुद्धा असं काटा येतोय अंगावरती आणि असं असं उभं राहतंय डोळ्यासमोर. इतकं छान तुम्ही सांगितलंय, काम केलंय आणि ते दिसणार आहे आता पडद्यावरती. सो त्याकरता प्रेक्षकांनी काय सांगायचं?
सांग की.
<laughs> मी असं म्हणेन की अम, santdnyaneshwaranchimuktai हा चित्रपट अ, प्रत्येक टप्प्यातल्या लोकांनी, म्हणजे अगदी लहान मुलं असेल ते म्हातारे आजी आजोबा असतील, माझ्या वयाची सगळी मुलं मुली असतील, नवीन पिढी असेल, सगळ्यांनी बघण्यासारखं आहे आणि कुटुंबासहित बघण्यासारखं आहे. आणि अ, जे माझ्या वयाच्या मुला मुलींना माहिती नाहीये अशा ह्या गोष्टी खूप आहेत. म्हणजे अ, काही अ, गोष्टींचं ज्ञान असेल जे आपल्यापर्यंत नसतं किंवा आपण जसं मगाशी तेजस एका ठिकाणी म्हणाला की अ, अ, आपल्याला मेडिटेशन म्हणजे माहिती असतं, आपल्याला ध्यान काय आहे हे माहिती नसतं. सो ह्या चित्रपटात आपल्याला ध्यान कळेल किंवा या चित्रपटात आपल्याला योग कळेल, जे आपण योगा म्हणतो. तर मी असं म्हणेन की माझ्या वयाच्या सगळ्या मुला मुलींनी तर हा चित्रपट नक्की बघावा, कारण जे आपल्याकडे आहे, म्हणजे जे भारताकडे आहे, जे आपल्या पूर्वजांकडे होतं, जे सगळं मांडून ठेवलेलं आहे, ते नवीन पिढीपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे आणि योग्य पद्धतीने पोहोचणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी मी सगळ्यांना विनंती करेन की हा चित्रपट येत्या आठवड्यापासून नक्की चित्रपटगृहात जाऊनच अनुभवा.
म्हणजे आमच्या आईवडिलांनी दाखवलं लहानपणी आम्हाला असे चित्रपट दाखवले, आमच्यावर असे संस्कार केले. आता मी सगळ्या पालकांना विनंती करेन की प्लीज तुमच्या पाल्यासोबत सहकुटुंब सहपरिवार अठरा एप्रिलला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात हा चित्रपट नक्की बघा.
खूप साऱ्या शुभेच्छा आणि रामकृष्ण
राम.
रामकृष्ण.
हरी.